तर आम्ही आलो आहोत कुर्ल्यामध्ये. हे बघा मासे बघायला. आरवण आहे, आरवणा. हे बघा वेगवेगळे मासे. याच्यामध्ये आर्टिकल ठेवायचे असेल तर तरी पण भेटतात. हे बघा, हे त्यांचं खाणं वगैरे. अजून लवबर्ड वगैरे हवे असतील तरी पण भेटतात. हे बघा, हा केवढा मोठा आरवण आहे.
1500 मछली आहे. माझ्याकडे एवढी मोठी आसमान
अजून पुढे पण आहेत. हे बघा, कुर्ल्यामध्ये आला तर स्टेशनच्या बाहेरच हे बघा पूर्ण लाईनच यायची आहे. मासे वगैरे वेगवेगळे. हे बघा, इकडे सगळं त्यांचं खाणं वगैरे भेटतं कुर्ला ईस्टमध्ये. हे बघा, पिंचेस आहेत, सशाची पिल्लू पण आहेत. इसका क्या रेट है? इसका रेट क्या है? इसका रेट क्या है? उनको हे बघा कबूतर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. जर कोणाला हवा असेल तर कुर्ल्यामध्ये व्हिजिट करा. तर मित्रांनो, या माशाचं नाव तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, मांजर वगैरे पण आहेत. हे बघा. आणि पिल्लू पण घातलं. हे उंदराची पिल्ल आहेत, ते बघा.